महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा प्रस्ताव, 26 फेब्रुवारी आली आहे बिग ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 3000 रुपये पेन्शन, महिला व बालविकास विभाग सकारात्मक. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. संघटनेचा असा आहे प्रस्ताव. राज्यातील अंगणवाड्यावरील कर्मचाऱ्यांची संख्या 2,13,000पर्यंत आहे. दरवर्षी निवृत्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची संख्या 2 ते 3% आहे. त्यामुळे निवृत्ती पेन्शनसाठी शासनावर फार बोजा पडणार नाही. सेविकाकडून 1,500 तर मदतनीसकडून 1 रुपये कपात करूनही शासनाने त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा 3000 रुपयापर्यंत पेन्शन द्यावी, असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे. महिला व बालविकास विभाग सकारात्मक असून आता त्यासाठी वित्त विभागाची मान्यता आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यकच. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एकरकमी लाभांतर्गत 1 लाख रुपये मिळतात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षांनंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची आमची मागणी आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.